देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल, देवळा येथे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मतदान जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सन दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचे मतदान जनजागृतीचे कार्यक्रम अधिकारी व महाराष्ट्र शासन जिल्हा राज्य युवा पुरस्कार प्राप्त माननीय श्री मनोहर जगताप सर यांना आमंत्रित करण्यात आले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय सुनीता पगार मॅडम व पर्यवेक्षक श्री एन के चव्हाण सर यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करून माननीय मनोहर जगताप सरांनी मतदान जनजागृतीविषयी विद्यार्थ्यांना सखोल माहिती दिली. मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे आणि त्यासाठी लोकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. अठरा वर्ष पूर्ण केलेल्या प्रत्येक नागरिकास मतदानाचा अधिकार आहे. याचा अर्थ भारतीय नागरिकांच्या पसंतीच्या उमेदवारास मतदान करू शकतात आणि देशात व समाजात बदल घडवून आणू शकतात. मतदान हा तुमच्या सरकारशी अधिक नागरिकरित्या गुंतवण्याचा एक मार्ग आहे. तुमचा आवाज ऐकून आवाज नसलेल्या लोकांच्या मताचे प्रतिनिधित्व करून देशात बदल घडवणे अत्यावश्यक आहे. तुम्हाला बदल जर हवा असेल तर मतदान हा एकमेव मार्ग आहे. निवडणुकीत मतदान केल्याने नागरिकांना देशाला अधिक चांगले अधिकार व संरक्षण दिले जाईल याची खात्री करण्यास मदत होते आणि मतदान हे एक महत्त्वाचे नागरिक कर्तव्य आहे, जे आपल्याला देशाच्या भविष्यावर लक्षणीय परिणाम करू शकते. मतदानामुळे राजकारण्यांना त्यांच्या कृतीसाठी जबाबदार राहण्यास मदत होते आणि आपल्या लोकशाहीची चौकट तयार होते. जसं रक्तदान हे जीवाला वाचवते, तसे मतदान हे लोकशाहीला व देशाला वाचवत असते. म्हणून मतदान करणे हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. म्हणून ज्याला मतदानाचा अधिकार आहे व मतदान यादीत ज्याचे नाव आहे, अशा प्रत्येक नागरिकाने मतदान केलेच पाहिजे, असे मोलाचे मार्गदर्शन यावेळी सरांनी केले. यावेळी मतदान जनजागृतीसाठी स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री डी वाय बधाने सर यांनी केले, तर आभार शैलेश खैरनार सर यांनी मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी व उपस्थित होते. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.